नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Kalyan डोंबिवली परिसरातील शास्त्रीनगर रुग्णालय हे आता वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूती झाल्यानंतरच्या उपचारादरम्यान एका 26 वर्षीय सुवर्णा सरोदे या महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आता उघडकीस आली आहे. मृत महिलेच्या कुटुंबियांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करत रुग्णालयात ठिय्या आंदोलन केलंय. त्यामुळे रुग्णालयात एकच गोंधळ उडालाय. परंतु डॉक्टरांनी अशा प्रकारच्या आरोपांचं खंडन केलंय. 12 तारखेला सुवर्णा सरोदे यांना प्रसूतीसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. तिथे त्यांनी एका मुलाला जन्म दिला. मात्र डिलिव्हरीनंतर काही वेळातच त्यांची प्रकृती अचानक खालावली आणि त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना पुन्हा एकदा ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असल्याने त्यांचा गर्भाशय काढण्यात आला. मात्र या उपचारादरम्यान सुवर्णा सरोदे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप आता नातेवाईकांकडून केला जातोय.
हा, सुवर्णा सरवदे ही इथे ऑपरेशनसाठी आली होती. तिचं सीझर होतं, तर सीझरच्या टायमाला त्याच्याकडनं सही घेतली आणि सीझरमध्ये त्यांची काही तर चुकी झाली तर त्या डॉक्टरांनी मेन त्यांच्या घरच्यांना न विचारात घेता त्यांचं ऑपरेशन केलं. तर आमचं म्हणणं आहे, तिचा मृत्यू झाला, त्या ह्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. आमचं एवढंच म्हणणं आहे की विदाऊट परमिशनचं त्यांनी ऑपरेशन केलं, याच गोष्टीवर त्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
सर नमस्कार. याच्यासाठी ॲक्च्युली मी पूर्ण कल्पना तुम्हाला आता या परिस्थितीत देऊ शकत नाही, जोपर्यंत पूर्णपणे म्हणजे आमची मेडिको लिगल कमिटी घेऊन डिसिजन घेत नाही व पोलीस कारवाई होत नाही आणि प्रशासकीय फोरेन्सिक तज्ज्ञांकडून जोपर्यंत एक्सपर्ट पोस्टमार्टम जे होत नाही तोपर्यंत हे सांगता येणार नाही.